बीडमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या होऊन तीन महिने उलटले तरी पंकजा मुंडेंनी देशमुख कुटुंबाची भेट का घेतली नाही, देशमुख कुटुंबाचे अश्रू का पुसले नाहीयेत, असा सवाल जसा तुम्हाला पडला होता तसाच तो सर्वांनाच पडला होता. santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक आणि त्याच्या गँगचा संबंध असल्यानं आणि थेट धनंजय मुंडेशी कनेक्शन जोडलं गेलं असल्यानं जाणून बुजून पंकजा मुंडेंनी मस्साजोगला जाणं टाळलं अशाही चर्चा सुरू झाल्या होत्या. देशमुख कुटुंबाची भेट न घेऊन पंकजा मुंडेंनी अप्रत्यक्ष walmik karad आणि धनंजय मुंडेंना साथ दिली का या चर्चांनाही उधाण आलं. पण पंकजा मुंडेंनी देशमुख कुटुंबियांची भेट का घेतली नाहीये या गोष्टीचा तब्बल तीन महिन्यांनी उलगडा झालाय. त्यांनी देशमुख कुटुंबियांना भेटायला जाणं का टाळलं, त्यामागचं कारण आणि राजकारण काय होतं, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. santosh deshmukh हे भाजपचेच कार्यकर्ते होते. संतोष देशमुखांनी मस्साजोगमध्ये पंकजा मुंडे यांचं स्वागत केलं होतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी भाजपचा बूथ प्रमुख म्हणून काम केलं होतं. मात्र आपल्या जवळच्या कार्यकर्त्याचा निर्घृण खून होऊनही पंकजा मुंडेंनी देशमुखांच्या घरी जाण्याचं मोठेपण दाखवलं नाहीये. एकीकडं इतर पक्षातील नेते मस्साजोगला जाऊन देशमुख कुटुंबियांचे सांत्वन करत होते, पण तीन महिने उलटूनही पंकजा मुंडे काय देशमुख कुटुंबियांच्या भेटीला गेल्या नाहीयेत. त्यामुळं विरोधकांच्या टीकेचाही त्यांना सामना करावा लागला होता. पण आपण देशमुख कुटुंबियांच्या घरी का गेलो नाही ते पंकजा मुंडेंनी अगदी डिटेलमध्ये सांगितलंय. पंकजा मुंडे म्हणाल्या, देशमुख यांच्या हत्येची एस आय टी चौकशी व्हावी अशी पहिली मागणी मी अकरा डिसेंबरलाच पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली होती. बारा डिसेंबरला मी मस्साजोगला देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी निघाले होते. अर्ध्या रस्त्यात असतानाच धनंजय देशमुखांना आमच्या कार्यकर्त्यांनी फोन लावून दिला, परंतु त्यावेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, आज तुम्ही आला आणि तुमच्याशी कोणी चुकीचं वर्तन केलं तर आम्हाला आवडणार नाहीये असं देशमुख यांनी आम्हाला सांगितलं आणि आमची गाडी अर्ध्या रस्त्यातूनच मधूनच माघारी गेली असं पंकजा मुंडेंनी सांगितलं. म्हणजेच काय तर पंकजा मुंडेंनी जाणून बुजून देशमुख कुटुंबियांची भेट नाकारली असं काही नाहीये. देशमुख कुटुंबियांच्या विनंतीवरूनच पंकजा मुंडेंनी मस्साजोगला जाणं टाळलं. त्यानंतर त्या केजच्या आमदार नमिता मुंदडा यांच्या घरी गेल्या आणि तिथून देशमुख कुटुंबियांना व्हिडिओ कॉल केला आणि देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं. संतोष देशमुखांना आपण न्याय देऊ अशा शब्दात पंकजा मुंडे यांनी देशमुख कुटुंबियांना धीर दिला, परंतु याचं राजकीय भांडवल नको म्हणून ही गोष्ट कुठेही बाहेर बोलण्यात आली नाहीये असं बोललं जातंय. पंकजा मुंडे यांच्या या दाव्यानंतर santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनीही सगळा उलगडा केलाय. पंकजा मुंडे यांनी मला भेटायला येण्यासाठी फोन केला होता हे खरं आहे, परंतु त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता. आरोपींचं समर्थन करणाऱ्या लोकांचं आमच्याकडे नेहमीच लक्ष होतं, त्यांची आताही आमच्यावर नजर आहे. आरोपींचं समर्थन करणाऱ्यांनी जर पंकजा मुंडे यांच्या गाडीवर दगडफेक वगैरे केली असती तर त्यासाठी मला जबाबदार धरण्यात आलं असतं आणि परत या सगळ्या प्रकरणाला जातीय रंग निर्माण व्हायला वेळ लागला नसता. म्हणून मी पंकजा मुंडे यांना मस्साजोगमध्ये येऊ नका असं सांगितल्याचं dhananjay deshmukh यांनी म्हटलं.
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून बीडमध्ये जातीय संघर्ष हा वाढलेला होता. त्यातच santosh deshmukh यांच्या हत्येतील सर्व आरोपी हे वंजारी समाजाचे असल्यानं मराठा विरुद्ध वंजारी संघर्ष आणखीनच शिगेला पोहोचलाय. मुंडे कुटुंबाविरोधात आधीच मराठा समाजामध्ये रोष पसरला होता. अशा वेळी जर पंकजा मुंडे मस्साजोगला गेले असता तर जनतेच्या मनातील संतापाची लाट आणखीनच उसळली असती आणि परिस्थिती आणखीन हाताबाहेर गेली असती. santosh deshmukh यांच्या हत्येला जातीय रंग आला असता. हीच गोष्ट टाळण्यासाठी तुम्ही मस्साजोगला येऊ नका अशी विनंती dhananjay deshmukh यांनी पंकजा मुंडेंना केली होती. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर सुरुवातीला पंकजा मुंडेंनी मीडियासमोर कधीही आक्रमक भूमिका मांडली नाहीये. संतोष देशमुखांना न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली असली तरी ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांनी या हत्या प्रकरणावरून रान उठवलं त्या पद्धतीची कोणतीच ठोस भूमिका पंकजा मुंडेंनी घेतली नाहीये. त्यामुळं मुंडे बहीण भाऊ एकच आहेत का असं देखील बोललं जात होतं. पण जेव्हा धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला तेव्हा पंकजा मुंडेंनी आपली चालच बदलली. राजीनामा फार आधीच घ्यायला पाहिजे होता, एवढंच नाही तर त्यांना मंत्रिपदाची शपथच घेऊन द्यायला नको होती अशी उघड भूमिका पंकजा मुंडेंनी मांडली आणि टप्प्यात संधी साधली. तसेच santosh deshmukh यांच्या आईची जाहीर माफी मागितली. आता ऐनवेळी आपण मस्साजोगला का गेलो नाही त्याचं कारण सांगून पंकजा मुंडेंनी स्वतःला सेफ झोन मध्ये ठेवलंय. पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंना छुपा शह देण्यासाठी santosh deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंतची सोयीस्कर भूमिका घेतली का या चर्चांनाही यामुळे बळ मिळतंय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? पंकजा मुंडे देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून देतील का की मुंडे बहीण भाऊ एकच आहेत? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.